नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव संध्या आहे. आज मी तुम्हाला माझ्या एका सवतीची कथा सांगणार आहे. आमचं दोघींचं नेहमी पटत नसायचं, मात्र काही गोष्टीमध्ये आम्ही एकमेकींना नेहमीच मदत करायचं असायचो आणि एकमेकींना समजून घेत असायचो. आमचे हे वारल्यापासून आम्ही दोघी एकट्याच होतो, मात्र घरी सगळं आम्ही व्यवस्थित राहायचो, मिळेल तो काम वगैरे करायचो. एवढी काही आमची परिस्थिती चांगली नव्हती म्हणावी अशी, त्यामुळे काम केल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आधी ते होते तरी मिळेल ते आणायचे आणि मिळेल ते आम्ही खायचो. झालं असं की मी लग्नाची असले तरी तिचा ह्यांच्यासोबत प्रेमविवाह झाला होता. मात्र आम्ही सुरुवातीला चांगले राहायचो. नंतर हे वारल्यापासून आमच्यामध्ये वाद व्हायला लागला. ती पण मग इथेच राहू लागली. आणि मग काय, एक दिवशी ती ती म्हटली की माझा एक माहेरचा पाहुणा येणार आहे. मी म्हटलं बरं ठीक आहे. तो आला, दिसायला चांगलाच देखणा आणि तरणा होता. संध्याकाळी मात्र ती तिच्या खोलीमध्ये होती. पाहुणा बाहेर जरी झोपला असला तरी रातचा गेला आणि सवतीने तिच्यासोबत कशी रात्रभर शांत करून घेतली आणि मी काय केलं मग, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, ही कथा साधारणतः 1 ते 2 महिन्यांपूर्वीची आहे. तसं म्हणायला गेलं तर मी लग्नाची असूनही त्यांनी प्रेमविवाह केला होता, कारण की ती पहिल्यापासून त्यांच्या जवळची होती. आधीपासून त्यांचं प्रेम चालू होतं. लग्नाला आमच्या 3 ते 4 वर्ष झाली होती. मात्र आमच्यामध्ये आणि माझ्या नवऱ्यामध्ये एवढं काही पटत नसायचं आणि त्यामुळे त्यांनी लग्न हे केलं, कारण की सगळ्यांना माहितीच होतं त्यांचे गुण आणि तिचे पण गुण. त्यामुळे तिने असं केलं. लग्न होऊन पण आम्हा दोघींना काहीसुद्धा नव्हतं. अचानक त्यांचा एका ॲक्सिडेंटमध्ये ते गेले आणि तेव्हापासून खूपच वाईट परिस्थिती निर्माण झाली. पहिल्यापासूनच आमची गरिबी होती. मी माझ्या माहेरी पण जाऊ शकत नव्हते, कारण की माझ्या घरच्यांनी मला आधीच खूप सांगितलेलं, कारण की ह्याच्याबरोबर लग्न करू नको. मात्र मी हट्ट केला, लग्न करेन तर ह्याच्याशी. मग माझे भाव आणि माझे माहेरचे कोणीच मला बोलत नसायचे. मी जरी माहेरी गेले तरी ते सारखेच मला काही ना काही ढुसपूस करायचे आणि असे बोलायचे की त्यामुळे मला रडूच कोसळायचं. मग मी विचार केला, मी इथे सासरीच राहीन. माझे सासू सासरे माझ्या दुसऱ्या दिराकडे असतात, त्यामुळे ह्या घरी मी एकटीच राहते आणि माझी दुसरी असलेली सवत, तिच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ती दिसायला खूपच माझ्यापेक्षा देखणी आणि सुंदर आहे. त्याच्या बाबतीत हुशार तर ती आहेच पहिल्यापासूनच, कारण की घरातला सगळा व्यवहार वगैरे तिच्याकडे असायचं, पैसा पाणी तिच्याकडे. आणि मात्र मी असून नसल्यासारखीच होते आधीपासून. आणि झालं असं, त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे, तिचे कोणीतरी पाहुणे येणार आहे ती मला म्हटलेली. आजपर्यंत एवढी वर्ष झाली कोणीच आलं नाही आणि अचानक कसं येणार आहे. तिचं आजकाल वागणं बोलणं मला पटत नसायचं आणि नेहमी ती फोनवरती कोणाला नाही कोणाला बोलत असायची. मात्र मी तिला विचारायचे नाही. तुझं आयुष्य आहे, तुला पाहिजे तसं जग असं मी म्हणायचे. आमची घरामध्ये दोन खोल्या आणि बाहेर हॉल होता. आणि झालं असं, एक चांगलाच तरणा बाण असा तरुण आला. दिसायला चांगलाच देखणा होता. मी त्याला पाहतच बसले. तसं म्हणायला गेलं. असंही तिचे कोणी आलं तरी मी बोलत नसायचे. त्यावेळेस ती म्हटली, हा माझ्या गावाकडचा पाहुणा आहे आणि 2-3 दिवस इथे राहणार आहे, कारण की त्याचं थोडंफार काम आहे. मी म्हटलं बरं राहू दे ना, मी कुठे काय म्हणते. मात्र ते एका खोलीमध्ये दिवसभर बोलत बसले होते. मी म्हटलं घरातलं बाहेरचं काम वगैरे राहिले आणि काय त्याला बोलत बसले. त्यावेळेस ती म्हटली, का गं तुला काय होतं, तुला बघू नाही. मी म्हटलं बाई गं तुला जसं करायचं तसं कर, मी काहीसुद्धा म्हणणार नाही. त्यावेळेस मात्र एका खोलीमध्ये हसल्याचा वगैरे गप्पांचा चांगलाच आवाज येत होता. त्यांचं चांगलं जमलं होतं. आज दिवसभर ती पण घराच्या बाहेर आली नव्हती आणि दरवाजा पुढे ढकलून त्यांचं चालू होतं. आम्हा शेजापाजारी एवढं कोणी घरात यायचं नाही आणि पाहुणे रावळे तर खूप दिवस आलेच नव्हते, कोणी विचारणार पण नव्हतं. संध्याकाळी आम्ही तिघांनी बसून जेवण केलं. मात्र जेवत असताना पण त्यांचं एकमेकांना वेगळेच इशारे आणि हसून खेळून चालू होतं. ती मात्र चांगलाच त्याला घास भरवत होती. मी मनातल्या मनात विचार केला, असला कोणता पाहुणा आहे, जरा जास्तच ह्याच्याशी जवळीक दिसते बाई गं हिची. मग मी काही एवढं त्याला महत्त्वच दिलं नाही. तो मला पण बोलण्याचा प्रयत्न करायचा, मात्र मी एक शब्दसुद्धा त्याला बोलले नाही. संध्याकाळची वेळ होती. तो बाहेर हॉलमध्ये झोपला होता आणि ती तिच्या खोलीत, मी माझ्या खोलीत होते. मात्र निम्म्या रातची मला जाग आली तर तो बाहेर दिसला नाही आणि हा कुठे गेला म्हणून मी हळूच बाहेर तिच्या शेजारच्या रूममध्ये नजर टाकली तर पाहून मी आश्चर्यचकित झाले, कारण की रूममध्ये तशी कोणाला ती येऊ न देणारी आज बेडवर दोघंजणं होती. चांगल्या गप्पा रंगल्या. त्यावेळेस तो तिला म्हणत होता की आजपासून तू माझीच आहे आणि मी तुला काही कमी पडून देणार नाही, मी इथेच राहणार आहे. त्यावेळेस ती म्हटली, तुला जोपर्यंत राहायचं आहे तोपर्यंत तू राहू शकतो, तुझंच घर आहे आणि फक्त माझं आहे. त्यावेळेस तो मला म्हटला, पण मला सुख मिळालं पाहिजे.
असं तो तिला म्हणत होता आणि मी सगळं कान देऊन ऐकत होते. त्यावेळेस ती म्हटली की तुम्हाला रोज फोनवर बोलून मला खूपच आनंद भेटतो, असं वाटतं कायम तुमच्याजवळ येऊन राहावं. त्यावेळेस तो तिला म्हणत होता की अगं मी जिथे राहतोय तिथे अजून माझं राहणं फिक्स नाही. मी रूम वगैरे घेतली की आपण इथून दोघं सोबतच जाऊया आणि आता तू नवीन सुरुवात कर माझ्यासोबत आणि कायम माझ्यासोबत राहिली की तुला पण आनंद भेटेल आणि तुला पण माझं प्रेम भेटेल. मी म्हटलं हो, असं ती त्याला म्हणत होती. तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि दोघंजणं, बाईक मला लाजच वाटली, हे काय करते ही. मात्र मी तिला बोलू पण शकत नव्हते. शेवटी तिचं आयुष्य होतं, तिला कसं जगायचं. त्यावेळेस तिने त्याला घट्ट मिठी मारली की त्याने पण तिला कवेत घेतलं. अगं माझी राणी, गेली कित्येक वर्ष झालं आपलं भेटणं काही झालं नाही. तू दुसऱ्यासोबत लग्न केलं आणि माझं कशातच मन लागत नव्हतं. शेवटी तू माझी होणार होती हे माझ्या नशिबात होतं, त्यामुळेच तू आज माझ्या मिठीत आहे. त्यावेळेस ती म्हटली हो ना, आता नुसतं बोलणार आहे की काही करणार पण आहे, असं माझी सवत त्याला म्हटली. त्यावेळेस तो म्हटला हो गं माझी राणी, नुसत्या दिवसभर गप्पा मारून पण खूप कंटाळा आलता. तुझी ती दुसरी आहे ना सवत, सारखी टकलावर माझ्याकडे बघते असं. त्यावेळेस ती त्याला म्हटली अरे काही दिवस परत मी तर तुझ्यासोबतच असणार आहे ना. तर तो म्हटला हो. आणि झाले ना चालू, मिठीत घेऊन चांगलंच तिला लाल करू लागला आणि तिला आनंद देऊ लागला. ती पण अगदी त्याला साथ देत होती. त्यांचं हे खूप वेळ चालू होतं. पाहूनच बाईक मला कसं तरी होऊ लागलं. त्याने तिला बसून आणि देऊ लागला ना आनंद. हळूहळू का होईना दोघांचं चालू झालं. त्या रात्री ना तिला सूद होती ना त्याला सूद होती. वेगवेगळ्या प्रकारे 3 ते 4 वेळा त्याने तिला शांत केलं. ती त्या दिवशी खूपच आनंदी होती. म्हटले खूप दिवस झाले असं काही मला भेटलंच नाही. आज तू जे सुख दिलंय ते मी कधीच विसरणार नाही. आणि हे पाहून मला पण हेवा वाटला. नंतर 2-4 दिवसानंतर तो निघून गेला आणि मात्र मी तिला पाहत होते. आजकाल तिचं वागणं बोलणं पण खूपच बदललं होतं. मला जास्त ती बोलतच नसायची, सारखी फोनवर गप्पा हाणून मारत बसायची. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा माझ्या सवतबाईची ते नक्की कळवा आणि नवीन नसाल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.